गडहिंग्लजमध्ये गेली 30 वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले गोल्ड स्टार वॉच सेंटर, गडहिंग्लज. नामांकित कंपन्यांची घड्याळे मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील अधिकृत विक्रेते. सर्व प्रकारची घड्याळे विक्री आणि दुरुस्ती करून मिळण्याचे गडहिंग्लज ST stand समोरील ग्राहकांचे विश्वसनीय ठिकाण. लगेचच भेट द्या. ST stand समोर, गडहिंग्लज.
एक वेळ अवश्य भेट द्या.
मीटर मागताना आम्ही अर्ज केला आहे. मीटर बदलून द्या म्हणून बी आम्ही अर्ज करायला पाहिजे की. आम्ही अर्ज न करता तुम्ही जर तुमची मीटर आणून बसवायला आला तर कसं चालणार सांगा ना.
ग्राहकांची परवानगी न घेता बसवण्यात येणाऱ्या स्मार्ट मीटर विरोधात आज गडहिंग्लज वीज वितरण कार्यालयावर ग्राहकांनी भव्य मोर्चा काढला.
तुमच्यासारखे कार्यक्षम अधिकारी आहेत, त्यामुळे गडहिंग्लज शांत आहे. 6 जानेवारीला आजरा, गडहिंग्लज आणि चंदगड तालुक्यातल्या सगळ्या शेतकरी आणि वीज ग्राहकांनी एक मोठा मोर्चा आपल्या कार्यालयावर आणला होता. त्यावेळेला तुमचे आडके साहेब हे कार्यकारी अभियंता होते, आता तुम्ही आलेला आहात. आणि त्यावेळेला कार्यकारी अभियंत्याने एक पत्र आम्हाला दिलं होतं आणि त्या पत्रामध्ये स्पष्टपणे असं म्हटलं होतं की जोपर्यंत वरिष्ठ पातळीवर निर्णय होणार नाही तोपर्यंत अदानी एनर्जी सोल्युशन ग्रुपला त्यांनी पत्र दिलेलं आहे, एकही मीटर बसवलं जाणार नाही. आत्ता माहिती मिळाल्याप्रमाणे 30 ते 40 हजार मीटर आपण बसवलेले आहेत. म्हणजे तुमचं ऑफिस सरळ सरळ साफ खोटं बोलतंय हे स्पष्ट झालेलं आहे. मग आता खोटं बोलणाऱ्या ऑफिसवर आम्ही कसा विश्वास ठेवायचा असा प्रश्न आहे. त्याच्याबद्दलचं पहिलं उत्तर द्यावा.
एकूण आता किती आतापर्यंत गडहिंग्लज तालुक्यात किती मीटर बसवली, म्हणजे आंदोलनानंतर किती मीटर बसवली?
तुम्ही आंदोलकांना काय असं गृहीत धरू नका हो.
येऊन गेल्यावर 45,000 हे काय म्हणजे किती मस्ती आहे बघा.
आणि इतकंच नाही.
दुसरा शब्दच नाही.
तुमच्या
मग काय?
तुम्ही लिहून द्या.
लिहून दिलं.
आम्हाला
जे व्यक्ती जागेवर नाही त्यांना सुद्धा माहिती न देता घराची कुलूप चावी घेऊन परस्पर मीटर बदलायला योग्य आहे. मग त्या घरातली चोरी झाली तर जबाबदार तुम्ही आहे, आम्ही तुमच्याकडे येणार.
त्यांना जी ऑर्डर आहे ती हेड ऑफिसवरूनच ऑर्डर आहे.
दाखवा.
कुठं आहे तो आदेश?
साधारण 1000 पानांचा आदेश आहे तो.
आता आमचा सवाल आहे साहेब, एकूण गडहिंग्लज, चंदगड आणि आजऱ्यात 45,000 मीटर फॉल्टी झाली काय? आणि फॉल्टी मीटरनाच तुम्ही बसवला असाल.
त्याच्यापेक्षा जास्त फॉल्टी.
सुरुवातीच्या कालावधीमध्ये या खुर्चीवर बसणारे तुम्हीच होता, तुम्हीच बोललेला होता. फॉल्टी मीटरचा जो आकडा होता त्याने आम्हाला नमूद सांगितला होता आणि आमच्याकडे मीटर उपलब्ध नाही, त्याच्यामुळे त्यांना ते बसवायला आम्ही दिलं होतं. असं असताना 45,000 मीटर सगळे फॉल्टी निघाले का?
गडहिंग्लजमध्ये मीटर बसवलं, नावासकट सांगतो, ते फॉल्टी होतं का? ते फॉल्टी अजिबात नव्हतं, तरीसुद्धा जाऊन बदललं. तो कार्यकर्ता इथं तुमच्या इथं ऑफिसमध्ये आला, बसला, ठिय्या धरून बसला. ठिय्या धरून बसल्यानंतर तुमच्याच लोकांनी जाऊन परत ते मीटर बदलून दिलं.
म्हणजे हे जिथं मऊ लागते तिथं तुम्ही खणताय. 45,000 मीटरमध्ये किती मीटरांच्या अशा तक्रारी आहेत की ज्या बाबा अशा खरोखरच फॉल्टी होत्या? तुम्हाला खरं तर वरून आदेश आलाय, त्या आदेशाचे तुम्ही फक्त पालन करायला आहे, बाकी दुसरं काही करत नाही. आम्हाला 45,000 लोकांची यादी द्या, कुणाकुणाची बदल आहे ती द्या. जर त्यांचे पत्र आले नसतील बदला म्हणून, संमती आली नसेल, बदला म्हणून पत्र नसेल तर ती बदलून दिली पाहिजेत. नाही बदलले तर आमचे लोक जाऊन काढणार, मग तुम्ही आमच्यावर काही गुन्हे घालायचे घाला.
जर त्यांचे तुमच्याकडे अर्ज असतील आणि आम्ही चुकीचं आलेलो असेल तर आम्ही तुमच्याकडे परत येत नाही.
एखादा माणूस जर म्हणाला आला तरी बी ते ऐकत नाहीत. उरपाट तुरपाट यांना लाभार्थ्यांना बोलतात.
तुमच्या लोकांनी त्यांना जबरदस्ती भीती घालून प्रत्येकाला 11,000 रुपये मीटरसाठी भरावे लागतील अशी भाषा वापरून त्यांना ते मीटर लादलेले होतं आणि कुलप काढून बसवलेत. तुमच्या तिथे कोणी नव्हतं अधिकारी साहेब. तुमच्या हे बघा, तुमच्या अखत्यारीत विषय नाही ना. तुमचे गुरु हो साहेब, मला ऐकून घ्या. गुरव साहेब आणि खोराट साहेब काय करायला आलेले वडरग्यात काय करा? तुमच्या अखत्यारीत विषय नाही ना. तुमची एमएसईबीचे अधिकारी का आले तिथं वडरग्यात? त्यांनी का आले? आम्हाला खुलासा द्यायचा. या जिओची तुमची अदानीची लोक का आली नाहीत?
काय प्रकार घडला?
तुम्हाला माहितीच नाही.
तुम्हाला सवाल आहे साहेब. तुम्ही म्हणता ना तुमच्या अखत्यारीत नाही, एमएसईबीच्या लोकांनी इन्व्हॉल्व होऊ नये. उद्या आम्ही मीटर फोडा चालू करणार. तुम्ही
या यादी द्या ती आता 45,000 लोकांची यादी द्या. 45,000 लोकांची यादी द्या गाववाईज, आम्ही ते बघतो आता.
जे बसवणारे पाटील सगळे गुंड आहेत काय? भाषा व्यवस्थित वापरा म्हणजे काय?
लडकी हातात घेतो.
आम्हाला काय कायदा हातात घेत नाही
साहेब. आता सरोलीमध्ये एक प्रकरण चाललेलं आहे. तिथल्या लोकांचा फोन होता की आम्ही आमचा ऑफिस सांगू देत मग करतो, आणि त्यांना कोंडून ठेवलंय. तर त्यांचं मत आहे की आमचं ऑफिस सांगू देत, मग जर काय तुम्ही कायदा हातात घेणार असाल तर आम्हाला जमत नाही का? बांगड्या भरलेल्या नाहीत आम्ही.
फोडणार.
मग काय करणार नाही म्हणून सांगा.
तुम्ही काय करणार सांगा? वीज बिल कसं घेणार सांगा?
साहेब, तुम्ही शक्य नाही म्हणायला लागलाय ना. काल माझ्या समोर इन कॅमेरा वडरगेच्या ग्रामस्थांनी फोडली, त्याच्यानंतर 25 मीटर तुम्ही वेगळी बसवली, परत जुनी बसवली, परत जुनी बसवली साहेब, तीच जुनी बसवली.
बदलताना
एक मिनिट आहे का? साहेब, आमचा सवाल आहे मीटर एक मिनिट आहे का साहेब? तुमच्या ताराला हात लावला तर गुन्हा नोंद करता साहेब. तुमची मीटर फोडली, आमच्यावर का गुन्हा नोंद केला नाही? म्हणजे चोरटाच धंदा आहे ना धंदा चोरटा आहे.
साहेब. आमच्या घरचं कुलूप घेतला तुम्ही काढला, चावी घेतला, शेजारची चावी घेतला, आमच्या घरचं कुलूप तुम्ही काढलात.
म्हणजे म्हणण्याचं तात्पर्य काय?
काय गुन्हा दाखल केला पाहिजे तुमच्याकडे?
मी म्हणतोय, काल त्या वडरग्यातली 20 किलो सोनं चोरी गेलंय.
गेले गुन्हा दाखल सांगा त्याच्यावर.
घेणार तुम्ही? नेता साहेबाकडे जाऊन गुन्हा दाखल करायला.
ग्राहकाची संमती असेल तर मीटर बदलण्याची आणि आता मगाशी
मग संमती दाखवा साहेब, आम्ही मागणी करतोय ना.
कायद्यात तरतूद आहे काय? तुम्हाला मनाला येईल ते आणून मीटर तुम्ही आमच्या दारात बसवायचं असं कायद्यात
विचार आपला म्हणून बोलतो. कायद्यात तरतुदीप्रमाणे मीटर जर प्रशासनाला बदलायचे असतील, म्हणजे महावितरण असेल किंवा शासनाच्या ह्याच्याकडून असेल, तर बदलण्याची तरतूद आहे. फक्त जबरदस्ती तुम्ही म्हणताय तसं बदलता येत नाही.
कुठल्याही ऑफिसला गेलं तर कोणीही व्यक्ती व्यवस्थित बोलत नाही.
मीटर बसतच
नाही नाही अहो नाही, अहो नाही साहेब,
साहेब, कालचं तुम्ही बघायला नाही.
45,000 लोकांची जी बसवली
बदलले, तुमचं कौतुक आहे.
त्यापैकी मी म्हणतोय 2 मिनिटासाठी एका 5,000 लोकांचे अर्ज असतील. उरलेल्या लोकांचं काय करणार ते सांगा.
संमती म्हणजे ओरल संमती तिथं जाऊन घेतली जाते तरच बदललं
नाही साहेब.
जरा एक काम करा, मग आम्ही उद्याच्या साहेब सगळ्यांच्या उद्याच्या आम्ही सगळ्यांच्या तुम्हाला एक मिनिट आहे का?
जरा जरा.
आम्ही तुम्हाला इथं तक्रारीचा अर्ज सादर करायची काय?
काही घटना घडली असतील म्हणतो मी, ते तर मी बॅकफुटवर घेतले आता.
तुम्ही सांगाल ते गाव, हां, त्या गावात जायचं.
तुम्ही सांगाल ते गाव.
त्या गावामध्ये जर एखादा वेळा आम्ही बोलवणार त्या ग्राहकांना, समजा त्या लोकांनी आम्ही बसवायला परवानगी दिलेली आहे असं म्हटलं, आम्ही अगदी एक मिनिटात परत येतो, एक मिनिटात नाही झालं त्याच वेळा त्या ट्रायल बेसवर संपूर्ण सगळ्या डिव्हिजनचे सगळे भरावं लागेल.
एक मिनिटात
आजरा चंदगड सगळ्या बदलावं लागते.
तुमच्यातल्या एका वरिष्ठ मंत्र्याने आम्हाला 6 महिने एक वर्षापूर्वी सांगितलं तर 26,000 कोटीचा ढपला पडलेला अदानीचा डाव आहे. किती हजार कोटीचा? ते काय 1-2 हजार कोटीचा डाव नाही आहे,
अदानीबद्दल वेगळं सांगायची गरज नाही.
26,000 कोटीचा डाव आहे साहेब. त्याच्यात आकडा मोजायचा तर साहेब तुम्ही आणि मी लिहू शकत नाही.
अदानी
अदानी जे हे केलेलं आहे ते एक डोक्यातनं काढून टाका की नुसता अदानी नाही आहे, आपल्याकडे AMISP म्हणजे ह्या प्रोजेक्टला AMISP नाव आहे आणि एक अदानी कॉन्ट्रॅक्टर आहे. त्यांना जे कॉन्ट्रॅक्ट दिलं आहे तर काही ह्या मीटरचे फायदेही आहेत, तेही मी आता जसं तुम्ही त्याचे तोटे सांगायला आला, त्याचे काही फायदे आहेत, ते काही गावात मेळावे घेऊन आपण संयुक्त मेळावे घेऊ, काय फायदे असतील ते लोकांना समजून घेऊ. जर त्यातून लोकांना पटलं तर ते कंटिन्यू करणे.
मी आता जे बोलला ना की गावात आपण संयुक्तपणे जाऊया, चला आत्ताच जाऊया संयुक्तपणे, चला.
संमतीची पोच घेतलेली नाही
हे लिहून द्या.
गेल्या वर्षी शासनाने एक GR काढला की 7.5 HP पर्यंतच्या खालच्या सगळ्या लाईट कनेक्शन माफ, वीज बिल माफ असा GR काढला साहेब.
वीज बिल माफ,
त्यामध्ये जर विचारात घेतल्या तर गेल्या 10-15 वर्षापासून चालत आलेली एक परंपरा तुमच्या इथे झालेली आहे साहेब. ज्या दिवशी मागणीचा अर्ज केला त्या दिवशी 3 HPची मागणी होती, त्याचं 5 कवा झाले त्या शेतकऱ्याला माहीत नाही साहेब. त्याचं 7.5 HPची मागणी होती साहेब, त्याचं 10 कधी झाले, 8 कधी झाले, 9 कधी झाले. आणि साहेब ह्या सगळ्या HPT ज्या वाढवलेल्या आहेत ह्या तुमच्या मनानुसार आणि तुमच्या हलगर्जीपणानं तुमच्यातल्या कुठला तरी अधिकारी झोपत असताना 5च्या ऐवजी 7.5 लिहिला, 7.5च्या ऐवजी 9 लिहिला, म्हणून साहेब आमचं 9 HPचं ते कनेक्शन, आमचं 9 HPचा सगळा आधी बहारपासून सगळ्या गोष्टी चालू झाल्या साहेब. आज सांगतो मी एक शेतकरी म्हणून, 7.5 HPची मोटर आहे, तुम्ही बी शेतकऱ्याचंच पोरगा आहे साहेब. 7.5 HPची मोटर आहे, 8 HPची मोटर साहेब बोर्डमध्ये नाही आहे, पण 8 HPचं कनेक्शन मात्र आहे साहेब. आमची नदीवर मोटर असेल तर ज्यावेळी आम्ही पाणी परवाना मागितला त्या दिवशीचा जो आमचा हे आहे किंवा जो 5 HPचा आहे त्याच्या पलीकडे कोणी वाढवलेले नाही आहे. आणि जर वाढवलेले असतील तर साहेब तुम्ही त्याचा अधिभार चेक करा. बरोबर 7.5 असेल तर 7.5 ठेवा, 8 असेल तर 8 ठेवा, पण तुम्ही आज लावलेल्या रिडिंगच्या ह्याच्याप्रमाणे तो लाभार्थी त्या लाभातून वंचित राहायला लागलाय, त्याचं काय करणार ते पहिल्यांदा सांगावं लागेल. साहेब, एक सोलार सिस्टीम पद्धतीनं तुम्ही जे आज आम्हाला सोलार सिस्टीम घ्या म्हणून सांगायला लागलाय साहेब, गडहिंग्लज, चंदगड, आजरा 3 तालुक्याची जर परिस्थिती तुलनात्मक विचारात घेतला साहेब, आमच्या विहिरीचं अंतर आणि आमच्या 4 पट्टीच्या वरचं अंतर जर डोंगराचं एकूण तपासणी केला साहेब, खालची विहीर आणि वरच्या आमच्या असणारी पट्टी साहेब किमान 40-40 मीटर हेड येऊ शकतोय आणि तुमचा सोलारचा पंप साहेब 10 आणि 15-20 मीटरच्या वर साहेब पाणी टाकत नाही. साहेब आम्ही विहीर काढली आहे साहेब, आम्ही बोर मारलाय साहेब, आमच्या वड्याला पाणी आलंय पण लाईट कनेक्शन मिळत नाही. म्हणून साहेब तो शेतकरी किमान ह्या एक वर्षाच्या कालावधीत गडहिंग्लज तालुक्यात किमान साहेब 500 ते 700 बोर मारले असतील, आजरा तालुक्यात त्याच पद्धतीने बोर मारले असतील. साहेब शासनाने सांगितलं मागल त्याला विहीर दिली साहेब, विहीर काढली, पाणी विहिरीत दिसायला आलंय पण उपसायचं झालं तर मोटर बसवू शकत नाही. साहेब तुम्ही कनेक्शनचं काय करणार आहात? आम्हाला साहेब ज्याची खरोखर अपेक्षा आहे त्याला सोलार द्या आणि ज्याची अपेक्षा नाही त्याला साहेब आम्हाला तुमचं सोलार नको आहे. सोलारच बसवायचे असतील तर तुम्ही ते आमच्या शेतात बसवा, ती लाईट तुम्ही घ्या. साहेब आमचा 600 फूट खोलचा बोर आहे, 600 फुटावरनं कुणाचंच साहेब बोरचं पाणी काढत नाही, हे तुम्हाला सुद्धा साहेब प्रॅक्टिकली माहिती आहे. साहेब बोर तसाच सोडला तर बोर मोजतोय. आता इथं सगळे शेतकरी साहेब प्रत्येकाचा ट्रान्सफॉर्मर काढून बघायला हवा. साहेब कुणाला दार नाही, कुणाला फिजा नाही. ही जर परिस्थिती विचारला साहेब घरात लाईट गेली आणि जाताना सांगितलं मी ट्रान्सफॉर्मर जाऊन होतो, माझीच बायको साहेब मला म्हणते सावकाश या म्हणून, म्हणजे त्या ट्रान्सफॉर्मरमध्ये हात घातल्यानंतर नवरा माझा घरला येतोय की नाही ही म्हणायची वेळ तयार झालेली सगळे ट्रान्सफॉर्मर आहेत साहेब. साहेब ते दुरुस्त कधी करून देणार? पोल जे आहेत तुमचे शेतातले साहेब, जर आऊत मारायला आला शेतकरी, चाबूक जर वर केला तर वरती तारला लागतोय साहेब. साहेब त्या तारा कुठं आल्या ते बघा. तुमचा वायरमॅन येतोय आणि त्याला सांगितलं बाबा रे माझ्या शेतातला पोल वाकलाय, साहेब तो फक्त वसुलीसाठीच येतोय, आमचा पोल रिपेरीसाठी कधी बी साहेब विचार होत नाही. सगळ्या परिस्थितीला साहेब अजून किती वर्ष आम्ही तोंड द्यायचं ते सांगा.
कॉम्प्युटराइज्ड करण्याच्या चुकीमुळे असेल किंवा 7:30 ते 10 या दरम्यान कुठलीच मोटर नसते, सर्वे वगैरे करायची पण गरज नाही याची.
प्रोसिडिंग मध्ये नोंद घेतली पाहिजे, नुसतं आम्हाला तोंडी नाही, उद्या आमचे ओरल बोललो होतो.
बिलाचं काय?
ही चूक आम्ही दुरुस्त करत आहोत आणि 7:30च्या आतल्या सगळ्या शेतकऱ्यांना लाभ देत आहोत याच्या बळीराजाच्या योजनेचा.
पूर्ववत 7.5 करतो म्हणून लिहून घ्या.
हो, इथं तुमचा बसवलेला सोलर सुद्धा हा अदानींचा आहे साहेब. आमचं वाद हेच आहे की तुम्ही हळूहळू खासगीकरणाकडे पळवा लागलाय.
शेतकऱ्यांना ऑलरेडी ते बसवलंय, तुम्ही सक्ती केली आहे, तुम्हाला सोलरच देणार आणि तुमच्या ट्रायल बेस आता चालू आहे, म्हणजे शासन किती पुढे चाललंय याच्यावर तुमचा अंदाज करायला दिसतो ना साहेब.
10 HPचा अधिभार मंजूर आहे, पण तो शेतकरी फार्मर तो 7.5 HP वापरायला लागला.
तो 10 HPचा वापरत नाही, मोटर 7.5चीच आहे. असं याची तपासणी करून याचं पण ते 7.5च्या स्कीममध्ये
त्यामुळे हे तांत्रिक चुका आहे आणि त्या रेक्टिफाय करण्यासाठी आपण HOला पत्रव्यवहार केला आहे. म्हणजे आपल्याला ह्याच्यावर अजून ओपन नाही आहे. ओपन झाल्याबरोबर महिनाभरात त्या चुका क्लिअर करत आहे आणि तोपर्यंत 7.5 HPची कुठली म्हणजे त्या दरम्यानची 10 HPच्या आतली कनेक्शन कुठली तोडली जाणार नाही.
शासनाला तुमच्या मार्फत एक कळवावं अशी आमची अपेक्षा आहे. 7.5 HP पर्यंत उसालाच पाणी पाजाला आहे, 10 HP वाला बी उसालाच पाणी पाजाला आहे आणि 15 HP वाला बी उसालाच पाणी पाजाला आहे. त्याच्यामुळे जो उसाला पाणी पाजतोय त्याला सगळ्यालाच लाईट बिल माफ व्हावं ही आमची त्याच्या पाठीमागची मागणी आहे.
तुम्ही जो आतमध्ये मुद्दा मांडला की 45,000 लोकांचं त्यांनी सांगितलं आमची चुकी झाली, पण त्याच्यावर त्यांनी सोल्युशन काय काढलं? ती मीटर बदलून देणार आहेत की नाहीत?
मीटर ते आता बदलून देणार नाहीत, पण आम्ही ठरवणार आहे आता मीटर बदलून घेतल्याशिवाय थांबणार नाही.
कधीपर्यंत तुम्ही बदलून
आम्ही आता येणाऱ्या काही दिवसामध्ये 25,000 लोकांना बोलवणार, ज्यांचं मीटर बदललंय त्यांनी यावं, ज्यांना हे स्मार्ट मीटर घ्यायचं त्यांनी घ्यावं, ज्यांना मीटर हे नको आहे ते येतील आमच्यासोबत, त्यांचं बदलून देण्याची जबाबदारी आमची.
तो माणूस गडहिंग्लजपर्यंत यायला त्याला जर घडत नसेल तर त्याच्या संबंधित गावातली ग्रामपंचायत जी असणार आहे त्या ग्रामपंचायतमध्ये ज्यांची ज्यांची नावं येतील त्या यादीप्रमाणे आम्ही त्या लोकांना एकत्रित करून तशा पद्धतीचे तक्रार अर्ज सादर करण्यासाठी प्रत्येक गावाच्या ग्रामपंचायत मार्फत ते करण्यात येईल.
तोपर्यंत साहेब त्यांचं जे लाईट बिल येणार त्याचं काय, कारण ते वाढीव असणार आहे.
तोपर्यंत भरायचं नाही, भरायचं नाही,
तोपर्यंत शेतकरी त्यांनी भरून नाही, लाभार्थ्यांनी भरून नाही असं आमचं आव्हान आहे. कस्टमरना आमची एक विनंती आहे की अजून कुणी कुणाची बिलं तपासल्यात माहीत नाही, पण ज्यांची ज्यांची बिलं तपासलेली आहेत, ज्याचं बिल 300 येत होतं त्याचं 700 रुपये यायला लागलंय. हे प्रत्येकाला ह्यो एक ना एक दिवस तो बडगा येणार आहे. त्यामुळे कुणी त्या अदानीच्या स्मार्ट मीटरची मर्जी राखू नये. ज्याच्या घरावर बसवले त्याने सगळ्यांनीच तक्रारी सादर कराव्यात ही आमची त्याच्यातून अपेक्षा आहे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
इलाज नाही आम्हाला, आम्ही मरणार आहे आता. आम्ही डाव पूर्ण व्हायचा कधी आणि आम्हाला जगायचं. त्यामुळे तोपर्यंत आम्ही हुक टाकणार, तुम्ही तिकडे बघायला यायचं नाही, तुम्ही तिकडे बघायला यायचं नाही, तुम्ही तिकडे बघायला यायचं नाही.
आम्ही तुमची बिल वापरणार,
त्याला काय पर्याय नाही.